लहान वयातच मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवसेनेच्या वतीने बालसंवर्धन शिबिराचे आयोजन कर्जत येथे करण्यात आले असून कल्याण शिवसेना शहर शाखेतर्फे गेल्या चौदा वर्षापासून लहान मुलांकरिता घेण्यात येत असलेल्या शिबिरासाठी विद्यार्थ्यांच्या बसेसला भगवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, आयोजक समीर देशमुख यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. शहराच्या चाकोरीबद्ध जीवन व सिमेंटच्या जंगलातून दूर गर्द वनराईत नटलेल्या निसर्गाचा अनुभव घेण्याची संधी मुलांना मिळावी, त्यातून काही नवीन शिकता यावे व त्यांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने बालसंवर्धन शिबिराचे आयोजन पंचवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान कर्जत येथील जामरुंग येथे करण्यात आले आहे. या शिबिरात आठ ते बारा वयोगटातील विद्यार्थी विद्यार्थींना प्रवेश देण्यात येतो. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वावलंबी जीवन जगणे, तंबूत राहून निसर्गाचा आनंद घेणे, एअरगनने नेमबाजी, पदभ्रमण, घोडेस्वार, पक्षी निरीक्षण, कवायत, जंगल भ्रमंती, सायंकाळी प्रार्थना, कथाकथन, अंताक्षरी, शेकोटी आदी भरगच्च कार्यक्रम घेण्यात येतात. या बालसंवर्धन शिबिरामुळे विद्यार्थ्यांना स्वावलंबी जीवन जगण्यासाठी आत्मविश्वास मिळत असल्याची माहिती यावेळी शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी बलसंवर्धन शिबिर हे नाताळाच्या सुट्टीमध्ये या ठिकाणी होत असतं आणि तीन दिवस हे शिबिराचं जे आयोजन असतं ते आमचे समीर देशमुख असतील, अनिकेत गुंजाळ असतील, त्यांची टीम असेल आणि आमचे सर्वच पदाधिकारी शिवसेनेचे, त्यांच्यासोबत असणारे कार्यकर्ते आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यासोबत असलेल्या टीम्स. खरं तर मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणं, मुलांना जंगलामध्ये राहण्याचा अनुभव मिळणं, त्यांना त्या ठिकाणी रॅपलिंग करणं, रिव्हर क्रॉसिंग करणं, घोडेस्वारी करणं, त्याच्यामध्ये वेगवेगळे जे प्राणी आहेत त्याची जिवंत त्या ठिकाणी प्रात्यक्षिक पाहण्याचा त्यांना अनुभव घेणं, त्या प्राण्यांपासून त्यांना धोका आहे की नाही याचा अनुभव त्या ठिकाणी प्रात्यक्षिक देणं, त्याचप्रमाणे शूटिंग करणं, पोहणे, असे विविध प्रकारचे ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी केल्या जातात. आणि आईवडिलांपासून दूर ज्या वयामध्ये त्यांच्या बल बालवयामध्ये आठ ते चौदा वर्षाच्या बा वयामध्ये आईवडिलांपासून तीन वर्ष ते एकटे राहून तीन दिवस हे त्या जंगलात राहून त्याचा अनुभव घेत असतात. त्याच्याने त्या मुलांची जी काही राहण्याची घरची सवय असते आणि ती जंगलातली सवय असते, त्या मुलांना स्वावलंबन हे खास करून स्वावलंबन त्यांना त्या ठिकाणी शिकायला मिळतं आणि येणाऱ्या त्यांच्या जीवनामध्ये भविष्यामध्ये त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम शिवसेना शाखा ही करते. हे पंधरा वीस वर्षापासून आम्ही सातत्याने हे शिबिर राबवतोय आणि हे तीन महिन्यापूर्वी याचं नियोजन करून आज हे, अ, शिबिराच्या आपण पाहिलं की जवळजवळ शंभर सव्वाशे मुलं या ठिकाणी रवाना झालेली आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.